निवडणुकांचं वातावरण जे आहे ते सर्वत्रकडे आपल्याला पाहायला मिळतंय. महाराष्ट्रात एकंदरीत पाहायला गेलं तर मुरबाड विधानसभा जी आहे महत्त्वाची मानली जाते. सध्या मुरबाड मतदारसंघामध्ये आपल्याला दुहेरी अशी फाईट देखील पाहायला मिळते. एका बाजूने बलाढ्य असे महायुतीचे उमेदवार किसन कथोरे असणार आहेत, तर दुसऱ्या बाजूने महाविकास आघाडीचे सुभाष पवार आपल्याला पाहायला मिळतात. एका बाजूने बलाढ्य असे उमेदवार किसन कथोरे, तर एका बाजूला राजकारण आणि समाजकारण वारसा लाभलेले सुभाष पवार देखील आपल्याला पाहायला मिळतात. आज आपण जसं या गावात आलो आहोत तर आपल्यासोबत कळमखांडे गावाचे ग्रामस्थ जे आहेत ते जोडले गेले आहेत, चंदू कापडी. आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत एकंदरीत मुरबाड मतदारसंघाच्या विकासाबद्दल. चंदू सर, स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये. काय सांगाल तुम्ही, मुरबाड मतदारसंघाच्या निवडणुका खूप जवळ आलेल्या आहेत, एकंदरीत मुरबाड मतदारसंघाचा जो विकास आला आहे तो झाला आहे का?
100%. आदरणीय किशनजी कथोरे साहेब 2009 पासून आहेत. 2009ची जी परिस्थिती आहे सर्वसामान्य लोकांना माहिती आहे. त्या काळामध्ये लाईट वेळेवर नव्हती, पाणी नव्हता, कित्येक शेतकऱ्यांचे पाण्याचे हाल होते, जे बागायत करतात, शेती करतात. आदरणीय किशनजी कथोरे साहेब आले तेव्हा किती खड्ड्याचे रोड होते. त्या काळामध्ये एक पवारसाहेब त्यावेळीच होते आमदार, ते कमी विकास असायचा, त्यांचीच खडी मातायची, त्यांचीच हे एकदम बोगस काम असायचं त्या काळामध्ये. आदरणीय कथोरे साहेब आले त्यावेळी कामही झाले, रोड झाले, खूप विकास या तालुक्याचा झाले. सर्व जनतेला माहिती आहे किती विकास झाला या तालुक्याचा. रोड असतील, केट्या किती नदीना केट्या आहेत, बागायत आहे, तहसीलदार कार्यालय आहे. लोकांची विकास म्हणजे काय लोकांना अजून कळायला नाही. विकास म्हणजे जे समुदाय लोक जिथे जातात ते मला तहसीलदार ऑफिस असेल, पूर्वीचा तहसीलदार ऑफिस काय, आताचा काय, जिथे पोलीस स्टेशन असेल, जिथे ग्रामपंचायत कार्यालय असतील, अनेक विकास हा झालेला हा जनतेला सर्वांना माहिती आहे विकास केला तो.
जर मुरबाड मतदारसंघामध्ये खरोखर विकास झाला आहे तर मग सोशल मीडियाच्या माध्यमातून अजूनही आपल्याला नागरिकांच्या संतप्त अशा प्रतिक्रिया पाहायला मिळतात, मग ते नागरिक कोण आहेत?
जे स्टेटमेंट देतात का विकास झाला नाही त्यांची पार्श्वभूमी तपासून बघा. पूर्ण त्यांच्या खानदाना एखाद्या नोकरीमध्ये आहे, एखाद्या संस्थेमध्ये, TDC बँकेमध्ये, असे लोक विकास देतात जी पाळलेली आहेत, ते जी टीका करतात ती पाळलेली आहे त्यांची. त्या त्यांना कोणी महत्त्व त्या गावात पण देत नाही. जे टीका करतात त्यांच्या गावात जाऊन बघा त्या माणसाची किंमत किती आहे. अशी लोक त्या साहेबांच्यावर टीका करतात, ती पाळलेली लोक आहेत, त्यांच्यावर काय जास्त बोलण्याचा काय विशेष नाही. जनतेला माहिती आहे काय विकास झाले ते.
पाळलेली म्हणजे नेमकी कोणी कोणी पाळलेली असते?
म्हणजे जे विरोधी पक्षी नेते समोर उभा आहेत आमदार साहेबांच्या, ही त्यांची पाळलेली आहेत. म्हणजे त्यांना नोकऱ्या दिल्या, चाकऱ्या दिल्या, ती तशी हे करतात. सामान्य माणूस तुम्हाला एकतरी माणूस त्या जे सोशल मीडियावर दिसतो का, सर्वांना माहिती आहे काय विकास केले ते, अख्ख्या लोकांना माहिती आहे गावच्या त्या साहेबांनी काय विकास केला. कथोरे साहेब जेव्हा त्या मतदारसंघात आले त्यावेळी सर्वांना माहिती आहे काय विकास झाले ते.
सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून एक मोठी अशी व्हिडिओ व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळते. धसई गावात एका गर्भवती महिलेला झोळीमधून रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न केला जातोय. तर अशा ठिकाणी म्हणजे धसई गावात रस्ते नाहीत का, जे त्यांना अशा झोळीमध्ये म्हणजे एका शेतातून न्यावं लागतंय आणि रुग्णवाहिकेची कोणती सोय नाही का धसई गावात? अशी व्हिडिओ, नेमकं या व्हिडिओच्या मागचं सत्यता आणि काय तथ्य काय?
सर, तुम्हाला सांगतो की एखादा घर आहे शेतावर बांधला जातो, म्हणजे एखादा किलोमीटर अर्धा किलोमीटर तिथे शेतकरी हजार 5-7 लोक शेतकरी असतात, ते जागा देत नाही. एखादा घर पलीकडे असतो, तसं आमच्या गावात सुद्धा एखादा घर गावाच्या पलीकडे असतो, तिथे रस्त्याची सोय नसते. त्या काळात एखादा छोटासा विरोधी व्हिडिओ करताना टाकतात, ते त्या गावातल्या लोकांना माहीत असतं की त्या पलीकडे जर आपल्याला रोड न्यायचा तर शेतकरी जागासुद्धा दिली पाहिजे. आमदार साहेब ते अरे मागेल त्याला का रोड देतात. आणि धसईला सर्वात चांगलं हॉस्पिटल आहे, त्या धसईच्या विभागात लोकांना सर्वांना माहिती आहे. ही फक्त एक इलेक्शन आल्या विरोध म्हणून एखादा पोस्ट टाकायची किंवा अशी हे दाखवायची. मुलात म्हणजे सांगतो दुसरा तुम्हाला, एखादा व्यक्ती त्याला पलीकडे आहे जे गर्भवती महिला ज्या दाखवला असेल व्हिडिओ, तो मी तर पाहिला नाही, परंतु तुम्हाला जानकारी का तो घर खूप लांब आहे, तिकडे रोडची सुविधा होण्याकरता अनेक शेतकरी ती जागा देऊ शकत नाही. तसं जर असेल त्या घरातल्या ज्या शेतकरी साहेबांना येऊन भेटावा, त्यांचं हमीपत्र द्यावा, तो रोड होऊन जाईल.
तुमचं असं म्हणणं आहे की धसई गावातले म्हणजे जी आता सध्या व्हिडिओ व्हायरल होते तर त्यात कुठेतरी आमदार किसन कथोरे यांच्या नावाला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला जातोय?
नाही नाही, जनतेला माहिती आहे, प्रत्येक गावात प्रत्येक एक एक घर बाहेर असतो, सगळ्या जनतेला माहिती आहे. माझ्या गावात सुद्धा आहे, एक घर जर पलीकडे असतं तिकडे रोड जायचा संबंध राहत नाही. तर कारण त्याचं असं आहे की तिकडचे लोक शेतकरी रस्ता देत नाही म्हणून तो एका शेतकऱ्याला देऊ शकत नाही. हे त्या स्थानिक लोकांना सर्वांना माहिती आहे. जे टीका करतात ते विरोधीचीच माणसं असतात. असं
आमदार किसन कथोरे सध्या आपण पाहिलं की सध्या त्यांच्या जाहीर सभा सुरू आहेत, प्रचार सभा सुरू आहेत, शक्ती प्रदर्शन ही मुरबाड मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. तर ते त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये आपण एक वाक्य आपण त्यांच्याकडून सतत ऐकत असतो की माझ्या समोर जो उमेदवार आहे तो एक ठेकेदार उमेदवार आहे आणि त्या ठेकेदाराला नगरपालिकेची व्याख्याही माहिती नाही. या उद्गाराकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
सर, हे असं चांगला प्रश्न विचारला. खरोखर ते जे ठेकेदार आहेत नगरपालिकेत कधी ते गेलेच नाही, ते ग्रामीण भागामध्येच फिरलेले आहेत. ते इकडेच म्हणजे नगर परिषदेचं त्यांना काही माहीत नाही. त्या नगर परिषदेला कुठून निधी आणायची, काय असतंय. नगर परिषदमध्ये साहेबांनी खूप विकास केले, पूर्वी सर्वांना माहिती आहे. मुरबाड विधानसभा नगरपंचायत झाली त्या काळामध्ये 2009ला कसे रस्ते होते, किती पाण्याचं येतं, लोक डोक्यावरून त्या महिला पाण्यात, आता घरोघरी पाणी आहे, चांगली रोड आहे, चांगली सुविधा आहे. एक नंबर नगरपंचायत ती कथोरे साहेबांच्या माध्यमातून झालेली. यांना नगरपंचायतीचा काही अभ्यास नाही.
आपण जवळपास 20 वर्षांच्या मागे इतिहास, आपण इतिहासात जाऊया. 20 वर्षांपूर्वीचा मुरबाड मतदारसंघ आणि आत्ताचा मुरबाड मतदारसंघ काय फरक जाणवतो?
तर पूर्वीचा जो मतदारसंघ होता त्यावेळी तर आम्ही तर मला वाटते आठवी दहावीला होतो. खरोखर प्रत्येक गावात रोडचा विषयच नाही. जे रोड झाले ते रोजगार हमीमध्ये व्हायचे. नॅशनल हायवे असेल, तहसीलदार कार्यालय असेल, त्या काळामध्ये तहसीलदार कार्यालयामध्ये कोणी पेपरसुद्धा टाकायला जात नसेल. आणि एवढा साहेबांनी विकास केल्यानंतर अख्खा जनतेला माहिती आहे 2000 नंतर किती विकास झाला आहे. आता त्या सांगायची काय गरज नाही आम्हाला, जी जनता सुज्ञ आहे ते माहीत करून घेतं.
आपल्याला मुरबाड मतदारसंघामध्ये विजेचा लपंडाव जो आहे तो सातत्याने आपल्याला पाहायला मिळतोय आणि आमदार किसन कथोरे प्रत्येक भाषणामध्ये आपल्याला टाटा वीज प्रकल्प आपण लवकरात लवकर आणणार आहोत असंही त्यांच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. जर टाटा वीज प्रकल्प जो आहे तो मुरबाड मतदारसंघात आल्यानंतर काय मुरबाड मतदारसंघातील नागरिकांना फायदा होणार आहे?
खरोखर तो जो प्रकल्प जो आदरणीय साहेबांच्या याच्यातून येत असेल तर आमच्या मुरबाड तालुका खरोखर भाग्यशाली आहे. त्याच्यात शेतकऱ्यांना जो लपंडाव आहे विजेचा, जे बागायत करतात उन्हाळी, त्यांनाही खूप त्रास आहे. ती वीज वेळेवर राहील. रात्रीचे आमच्या ग्रामीण भागात मच्छर असतात, लहान लहान मुले रात्री झोपत नाही. खरोखर त्या लोकांसाठी खूप चांगला प्रकल्प आहे. वेळेवर लाईट येऊ शकतात वेळेवर आणि थोडी आमच्या पूर्ण मुरबाड तालुक्याच्या जनतेची हे होऊ शकते. एकदम चांगला विकासित काम आहे तो आणि खरोखर यायला पाहिजे साहेबांच्या माध्यमातून.
आपण जर पाहिलं तर अनेक नागरिकांचा असाही आरोप होतोय की आमदार किसन कथोरे यांच्या नावावर ठेकेदारी मिळून रस्त्यांचे म्हणा किंवा कोणत्याही प्रकारची कामं घेऊन ती निकृष्ट दर्जाची अशी कामं केली जातात आणि तिथे तरी कुठेतरी आमदार किसन कथोरे यांच्या नावाचा जो वापर करत त्यांच्या नावाला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला जातोय.
खरोखर साहेब, आदरणीय कथोरे साहेब कामं आणतात आणि ठेकेदार भरतात. जे आता जे ठेकेदार भरवतात ते मोठे कोणामुळे झाले? आदरणीय कथोरे साहेब कामं आणतात आणि ठेकेदार भरतात आणि ती ठेकेदारी करताना तो डांबर कुठून येतो ह्या जनतेला सर्वांना माहिती आहे. त्यानंतर त्याच्यामुळे तो विकासाचा काम आहे बोगस होतोय, हे सर्व जनतेला माहिती आहे. साहेबांचं काम काय? काम आणून देणं. तर टेंडर ऑनलाईन होतो, कोणी भरतं आणि ज्याचे जे भरतं ते आमच्या तालुक्याला एकच केशर म्हणजे मालाडची, म्हणजे आपले उमेदवार उभे आहे सुभाषदादा, त्यांची केशर आहे. तिकडनंच तो डांबर येतात, तो डांबर कसा येतो जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे एक वर्षामध्ये एवढा पूर्ण रोड उधळून जातो. ते जनतेला माहिती आहे का काम जरी आपल्या साहेबांच्या माणसाने केलं तरी शेवटी डांबर आम्हाला इकडनं जाणार लागतो. तो डांबरच बोगस असल्यामुळे ती कामं ती याच्यासारखी बोगससारखी दिसतात.
मग अशा ठेकेदारांवर कारवाई का होत नाही?
काही राजकीय दबाव असतो, काही लोक कारवाई करायला घाबरतात, कोणी कोणाचा वादविवाद घ्यायला मागत नाही, त्याच्यामुळे ते असं चालून जातं.
आपण थोड्याच दिवसापूर्वी एक मुलाखत घेतली होती. धसई गावामधील ग्रामस्थांच्या काही आपल्याला प्रतिक्रिया देखील आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या की एका ग्रामस्थाने अशी प्रतिक्रिया दिली होती की कपड्यांप्रमाणे आमदारही बदलायला हवेत. या वाक्याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
हे सोपं नाही आहे. जो तुम्ही कपड्याचा विषय आहे तो ब्रँडेड कपडा आहे, रेमंडपेक्षा पॉवरफुल कंपनी आहे.
तो बदलू शकत नाही आणि तो ब्रँड कपडा आहे, तो खराब होऊ शकत नाही, जनतेला माहिती आहे. जनता खराब होऊन पण देणार नाही. आणि तुम्ही तो ब्रँड कपडा फेकून द्यायचा, तो फेकून द्यायची पाहिजे, तुम्ही उचलून अंगात घाला, असा ब्रँड आहे नेता आहे आमचा. आणि तो कपड्यामध्ये तो विषय त्यांचा विषय आहे, त्याच्याविषयी जास्त आम्ही बोलणार नाही.
मग अशा विरोधकांना तुम्ही काय सांगाल?
मी विरोधकांना एकच सांगेल का आदरणीय कथोरे साहेबांचा जनतेवर प्रेम आहे, युवकांवर प्रेम आहे, विकास केला आहे. आणि तुम्ही जर अशी खालच्या तरीची भाषा करत असाल तर आम्हाला सुद्धा ती भाषा करता येते. त्याच्यामुळे तुम्ही या अशा भाषा करू नयेत. आम्ही तुम्हाला एक सल्ला आहे, राजकारणाच्या वेळी तुम्ही एवढ्या खालच्या भाषा जर करत असाल तर आम्ही सुद्धा या भाषेवर बोलू शकतो. असं
अनेक नागरिकांचा असाही आरोप होताना आपल्याला पाहायला मिळतोय की 15 वर्षात नारळ फुटले नाही, इतके नारळ फुटले नाहीत की आता सध्या आपण ऐन निवडणुकीच्या वेळेस एवढे पाहतोय, इतके नारळ फुटले. या वाक्याकडे कशा प्रकारे पाहता?
खरं सांगत तर हा जो सरकार 2.5 वर्षे विरोधींचा होता त्यावेळेस काय आमदार साहेबांना निधी मिळत नव्हती. 2.5 वर्षानंतर तो जो निधी आला आहे त्याच्यानंतर त्यांच्या मिटिंग होणं हे सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे थोडा विलंब झाला बजेटसाठी. आणि बजेटची जे विरुद्ध बोलतात तर त्यांना मी एक आव्हान करीत त्यांना सुचवून देतो की त्या कामाचे टेंडर तुम्ही किती भरलं तर तुम्ही तुमच्या उमेदवाराला म्हणा, तुम्ही जनतेला सांगा का तुम्ही किती टेंडर भरले त्या कामाचे. तर निधी आले सर्वांना माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे. परंतु या आताच्या सध्या निवडणुकीमध्ये खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, त्यांच्या प्रत्येक कार्यकर्त्याला माहिती आहे का हा काम आलेला आहे. कारण सर्व कार्यकर्ते राजकीय आहेत, ते ठेकेदारसुद्धा आहेत, त्यांना माहिती आहे काम आले ते. फक्त जनतेला दिशाभूल करायची, कारण सर्व काम वर्कआउटरला थांबलेले, टेंडरही झालेले आहेत, फक्त वर्कआउटर ओपन व्हायचे यासाठी ते टेंडर कामं चालू झाले. बहुतेक ठिकाणी कामं चालू झालेली आहेत. आता टिवारपाड्याची माझ्याकडे वर्कआउटर आहे 85 लाखाची, शेतीचा काम असल्यामुळे तो नेता चालू करू शकत नाही, तिथं असं बोलतात. ज्यावेळी त्या नेत्याला वर्कआउटर दाखवली त्यावेळेस त्यांचा माणूस गप्प बसला. म्हणजे कामं सर्व आलेली आहेत, फक्त खोटं बोलायचं आणि सर्व कामं होतील ना, आमदार साहेब निवडून येतील, ती कामंही होतील, ही जनतेला सर्वांना माहिती आहे. आणि साहेबांचा एकच मनसुबा आहे, हा डांबर मालेचा डांबर मुक्त करायचा म्हणून सर्व कॉन्क्रीट रस्ते साहेबांनी घेतलेले आहेत.
थोड्याच दिवसात निवडणुका होणार आहेत, येत्या 20 तारखेला निवडणूक आहे आणि जर आमदार किसन कथोरे पुन्हा एकदा आमदार पदावर जर विराजमान झाले तर काही नागरिकांची अशाही प्रतिक्रिया आहे की आमदार किसन कथोरे यांना आम्ही मंत्री होताना आम्हाला पाहायचं आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे?
खरंच सर्वांची इच्छा आहे, विरोधी जरी आता बोलत असेल ना त्यांचीही मनापासून इच्छा आहे की आदरणीय कथोरे साहेब, आम्ही फिरतोय तालुका, आम्हाला माहिती आहे का खरोखर मंत्रिपद आपल्या घोलप साहेबांना, आमचे तात्या आहेत, घोलप साहेबांच्या कालापासून खूप वंचित तालुका आहे, म्हणून लोक आतासुद्धा लोकांना लोकही तेच म्हणतात आम्ही का साहेबांना मंत्रिपद मिळायचं मग आम्ही साहेबांनाच वोटिंग करू, हे आता आम्ही फिरताना मग सर्व लोक सांगतात.
थोड्याच दिवसांवर निवडणूक आहेत. मुरबाड मतदारसंघातील नागरिकांना काय आव्हान कराल?
मी मुरबाडच्या नागरिकांना आवाहन करेल, खरोखर आदरणीय कथोरे साहेब हे शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, आदिवासी बांधवांचे, दलित बांधवांचे विचार करणारे नेता आहेत. आता मागे जलयुक्त शिवारमध्ये 53 गावं टाकले, 30 करोड रुपये साहेबांनी दिले. प्रत्येक गावाची शेती दुरुस्ती झाली, विहिरी दुरुस्ती झाल्या, अनेक कामं झाली, हल्लीचं कामं चालूच आहे. आणि एक मुख्यमंत्री लाडकी माझी लाडकी बहीण योजना या आदरणीय कथोरे साहेबांनी विधिमंडळामध्ये आवाज उठवला, आता सफल झाली. आणि महिलांच्या आम्ही जेव्हा फिरतोय तेव्हा प्रत्येक महिलांच्या तोंडात तेच असतं, कथोरे साहेबांनी आम्हाला ही योजना आणून दिली, आम्ही कथोरे साहेबांनाच मतदान करणार आहे. आणि शेतकरी बांधवांना तर मी विनंती करेल की एक साहेब पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा खूप धावपळमध्ये 5 डॅम मंजूर आहेत. आता एक काम भेंडीचा डॅमसुद्धा चालू आहे. शेतकरी वर्ग आमच्या तालुक्याला जास्त आहे, शेतकरी वर्गाला माहिती आहे तर कथोरे साहेबच काम करणार आहे. म्हणून कथोरे शेतकरी आणि माझी लाडकी महिला योजनेची महिला साहेबांना सपोर्ट करून ते वोटिंग करून साहेब बहुमताने विजयी होणार आहे.
तर हे होते कळमखंडे गावचे ग्रामस्थ चंदू कापडी. यांनी आपली भूमिका जी स्पष्टपणे मांडलेली आहे. मुरबाड मतदारसंघातील विकास जो आहे तो किसन कथोरेमुळे झालेला आहे. हे मागील 5-15 वर्षापूर्वीचा इतिहास जर पाहिला तर त्यावेळेस इथे विकास झाला नव्हता, मात्र 15 वर्षात जो विकास झाला आहे तो नाविन्यपूर्ण आहे असे त्यांनी सांगितले. शिवाय आमदार किसन कथोरे यांना जर विजयी त्या झाले तर त्यांना मंत्री होताना देखील त्यांना पाहायचे असंही त्यांनी सांगितलंय. तुम्हाला एपिसोड कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, कळमखंडेगाव. धन्यवाद.